वृद्धावस्थेपर्यंत प्रभू रामचंद्राची वाट पाहत अखेरच्या झालेल्या भेटीनंतर शबरीने आपला देह ठेवला. हेच ते गुजरातमधील शबरीधाम म्हणून प्रख्यात आहे. नमस्कार मंडळी, आपण निघालो आहोत शबरीधामच्या दिशेने. ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लाटीची, न म्हणे उचिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. मंडळी, या व्हिडिओमध्ये अनुभूती घेऊया शबरी आणि प्रभू रामचंद्राच्या अनोख्या भक्तीची कहाणी. थेट जाऊन या शबरीधाम ठिकाणी. मंडळी, स्वागत आहे आपले माझ्या या व्हिडिओमध्ये. सापुताऱ्याहून खाली उतरून गुजरातमधील पूर्णा वन्यजीव अभयारण्यातून आपला प्रवास सुरू झाला. सागाची उंचच उंच झाडे आणि विविध वन्य प्राण्यांचा अधिवास म्हणजे पूर्णा वन्यजीव अभयारण्य. वाघाचे अस्तित्व इथे नाकारता येत नाही. सरासरी अडीच हजार मिलीमीटर एवढा पाऊस इथे बरसतो. पाऊस चालूच आहे, त्यामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहताना दिसतात. रस्त्यावर आणि सुरक्षित असलेल्या धबधब्यावर थांबण्याचा आम्हास मोह काही आवरला नाही. गुळगुळीत रस्ता आणि पावसामुळे त्याला आलेले काळेभोर रूप या हिरव्या वनश्रीमध्ये उठून दिसते. जंगल सागवानी असल्याने वनीकरण विभागाने चेकपोस्ट उभारलेले दिसतात. जंगल भाग असल्याने पशुधन इथे मोठ्या प्रमाणात आढळून येते. आम्ही जागोजागी निसर्गातील अशा मनमोहक रूपाचा मनमुराद आनंद घेत राहिलो.
सुबीरमध्ये पोहोचलो, गरमागरम चहा घेतला. इथून अगदी हाकेच्या अंतरावर आहे शबरीधाम. शबरीधामच्या या कमानीतून आत प्रवेश केला. हे स्थान चमक टेकडीवर असून परिसर मोठा आहे. इथे बोरांची झाडेही आहेत.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
या परिसरामध्ये इथे बोरवन बनविण्यात आलेले आहे. स्थानिक आदिवासी मानतात की याच ठिकाणी शबर राजाची कन्या आणि मातंग ऋषीची शिष्या असलेल्या शबरीने साक्षात प्रभू रामचंद्राला याच जंगलातील उष्टी बोरे खायला दिली आणि प्रभू रामचंद्राने ती आवडीने खाल्ली.
आ संत समागम, संत समागम, संत समागम,
मंदिरामध्ये शबरी, राम, लक्ष्मण यांच्या एका एका शिळावर मूर्त्या विराजमान दिसतात. वृद्धावस्थेपर्यंत प्रभू रामचंद्राची वाट पाहत अखेरच्या झालेल्या भेटीनंतर शबरीने आपला देह ठेवला. हेच ते गुजरातमधील शबरीधाम म्हणून प्रख्यात आहे. असेच नामसाधर्म्य असलेले ठिकाण कर्नाटकातील हम्पीजवळ देखील आहे. मुख्य मंदिरालगत पंपेश्वर महादेव मंदिर आणि इथून जवळच पुराणातील पंपा सरोवर देखील आहे आणि हाच भाग दंडकारण्य असल्याचे मानले जाते.
संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर. जग से
शबरीधाम परिसर वृक्षवेलींनी सुशोभित केलेला आहे. इथे शबरी कुंभाचे देखील आयोजन केले जाते.
उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम.
माता शबरीचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे नद्यांनी हद्दच सोडलेली होती.
निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
वीरथवा या पाड्यावरील निसर्ग निहाळत महाराष्ट्राच्या सीमेमध्ये प्रवेश केला. नवापूर पुढे विसरवाडीची रेल्वे क्रॉसिंग पास करून आम्ही खांडबाऱ्याला पोहोचलो. मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज, म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.